पत्ता पुढच्या रणधुमाळीचा, जिथून निर्णय घेतले जाणार थेट, जिथून आखली जाणार रणनीती नगर परिषद निवडणुकीची. कदाचित पुढच्या पाच वर्षांसाठी नगर परिषदेचं हे असेल महत्वाचं मुक्काम पोस्ट. आज याच पत्त्यावर आम्ही आलो आहोत आणि घेणार आहोत एक बेधडक मुलाखत, जिथे उत्तरे येतील सरळ, कारण प्रश्न असतील बेधडक. सागर वेवच्या या खास सेगमेंटमध्ये आपलं स्वागत, ज्याच्या नावातच आहे आमची ओळख आणि आमची शैली. मुक्काम पोस्ट बेधडक.
नमस्कार, मी सुनील साळवी, दैनिक सागरच्या SagarWave या यूट्यूब news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आहे खेरडीमध्ये भाजप नेते प्रशांत यादव यांच्या निवासस्थानी. सध्या पालिका निवडणुकीची सूत्र त्यांच्या हातात आहेत आणि सगळ्या उमेदवारांना निश्चित करण्यापासून, प्रचार यंत्रणा राबवण्यापासून सर्व निर्णय त्यांच्या मार्गदर्शनाखाली, सर्व साथीदारांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. प्रशांतजी, सागर वेवमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी खेरडीच्या राजकारणापासून सुरू झालेला प्रवास ते भाजप नेते इथपर्यंतची वाटचाल आम्हाला थोडक्यात विशद करा.
दोन हजार साली खेरडीच्या राजकारणात ग्रामपंचायत सदस्य म्हणून माझा प्रवेश झाला. दोन हजार ते दोन हजार पंधरा असे तीन टर्म आपण ग्रामपंचायतमध्ये होतो. त्यापैकी दोन हजार आठ ते दहामध्ये आपण उपसरपंच होतो. दहा ते बारा ह्या कालावधीमध्ये सरपंच होतो. त्यानंतर आपण दोन हजार सतरामध्ये पंचायत समितीची निवडणूक अपक्ष लढवली. थोड्या मताने आपण पराभूत झालो. दोन हजार अठरामध्ये आपण काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसचं तालुकाध्यक्षपद हे जवळजवळ दोन हजार चोवीसपर्यंत आपण त्या पदावरती कार्य करत होतो.
चोवीसपर्यंत
आणि त्यानंतर आपण दोन हजार चोवीस विधानसभा लढवली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या माध्यमातून आणि त्याही निवडणुकीत आपला पराभव थोड्या मताने झाला. आणि त्यानंतर आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये एकोणीस ऑगस्ट रोजी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि तिथे आता आपण त्याही ठिकाणी पक्षाचं एक वरिष्ठ नेतृत्व म्हणून काम करतो.
अनेक वर्ष काँग्रेसमध्ये तुम्ही काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवली विधानसभेची, साधारण नव्वद हजार मतं आपल्याला पडली, निसटता पराभव झाला. त्यानंतर आपण भाजपमध्ये प्रवेश केला. तर ही जी राजकीय वाटचाल आहे त्याच्यामुळे आपलं पॉलिटिकल सी व्ही खराब होतोय असं वाटत नाही?
बघा, प्रत्येक निर्णय करत असताना मी एक वैयक्तिक काही गोष्टी पाळत आलो आहे की आपल्याला एखाद्या पक्षातून काय मिळतं आहे त्यापेक्षा आपल्याला आपल्यासोबत असणाऱ्यांना काय देता येते का, हा नेहमी मी विचार करतो. सहकारात काम करतो, त्यामुळे सहकारात काम करत असताना आपल्याला सगळ्यांना कशा पद्धतीनं बरोबर घेऊन जाता येईल आणि मग ते करत असताना आपल्याला काय निर्णय करणं गरजेचं आहे या सगळ्याचा मी अंदाज घेतो आणि मग त्या दृष्टीने माझी पावलं पडत असतात. आज आपण म्हणाला ते बरोबर आहे की काँग्रेसच्या विचारधारेमध्ये इतकी वर्ष काम केलं, पण गेल्या पंधरा वर्षाचा भाजपच्याही बाबतीत भाजपनं केलेलं काम असेल, ती जी विचारधारा असेल, त्या माध्यमातून लोकांमध्ये निर्माण झालेलं त्यांचं स्थान आणि मग जनमानसामध्ये कार्यकर्त्यांची, लोकांचीही त्या पक्षाकडे किंवा आपल्याला मानणारे वर्गाचा आज वर्ग वाढत चाललेला आहे आणि या माध्यमातून मग आपल्याला आपल्या समोरच्या जर संकल्पना किंवा आपली जी आपली विजन आहेत हे जर पुरं करायचे असतील तर मग अशा पक्षामध्ये जाणं हे उचित आहे असं ज्यावेळी सगळ्यांचं मत झालं त्यावेळी मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला.
पण नेमकं काय विजन घेऊन तुम्ही गेला?
बघा, माझ्याकडे सगळ्यात मोठं विजन आहे सहकार आणि रोजगार निर्मिती. आज सहकारामध्ये दूध क्षेत्रामध्ये आपण यशस्वी ठरलो आणि मला खात्री आहे की अशाच पद्धतीनं आपण अनेकांना उभं करू शकतो जर त्याच्या पाठीमागे आपल्याला राजकीय ताकद मिळाली. पर्यटन आहे, उद्योग आहे आणि या मातीत हे सगळ्या गोष्टी होऊ शकतात. फक्त ताकद देणारी यंत्रणा आपल्या पाठीमागं उभी राहिली पाहिजे आणि मला वाटते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे होऊ शकतं हा माझा ठाम विश्वास असल्याकारणामुळे हे सगळे बदल घडवण्याच्या दृष्टीने मी भारतीय जनता पक्ष हा पर्याय निवडला.
आता पुन्हा आपण निवडणुकीकडे वळूया. प्रशांतजी, नगरपालिकेच्या निवडणुकीची सूत्र तुम्ही हाती घेतली आहे, काय चित्र आहे चिपळूण नगरपालिकेसंदर्भात?
निवडणूक आता दोन तारखेला आहे. निवडणुकीमध्ये अनेक घडामोडी आपण बघत आहात.
हम्म.
उमेदवार निश्चित झालेले आहे, कामाला सुरुवात झाली. पण आमची म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ही युती आहे आणि आमची युती फार काळजीपूर्वक आणि फार प्लॅनिंगनं काम करते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे चित्र जरी काही वेगवेगळं दिसत असलं तरी अंतिम निकाल हा आमचा युतीच्याच बाजूनं लागणार, कौल हा युतीलाच मिळणार आणि नगराध्यक्ष आणि नगरसेवक ही युतीचेच निवडून येतील अशी प परिस्थिती आत्ता आहे.
हम्म. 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 तर तुम्ही महायुतीचा काहीच उल्लेख करत नाही,
नाही, महायुती झाली नाही चिपळूणमध्ये, जी झाली नसल्यामुळे आम्ही युतीचाच उल्लेख केला.
कारण काय?
बघा, मी या पक्षामध्ये आल्यानंतर मला जरी प्रभारी या पक्षाची निवडणूक प्रभारी केलेला असला तरी जी सगळी प्रक्रिया निवडणुकीची चालू होती त्या प्रक्रियेमध्ये तिकीट वाटपामध्ये काही मागंपुढं गोष्टी होत्या किंवा तिकीट वाटपामध्ये काही गोष्टींची अडचणी तयार झाल्या.
हम्म. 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 हं.
खरं म्हणजे हे झाल्यानंतर वेळ कमी होता, याच्यामध्ये तिन्ही पक्षामध्ये समन्वय म्हणा किंवा त्या बाबतीत निर्णय प्रक्रियेला वेळ गेला आणि मग त्या ह्याच्यातून या पद्धतीचा दोघांचाच एकत्र राहण्याचा निर्णय झाला आणि राष्ट्रवादी यामध्ये येऊ शकली नाही.
हं. हं. पण तुमचं आधीच ठरलं होतं का की राष्ट्रवादीला बाजूलाच ठेवायचं?
नाही, असं नाही ना, आमच्या बैठका पण झाल्या. आमची राष्ट्रवादीवरती आमची पक्षाची आमची जी सिस्टीम आहे त्यामधून आमची वरून मुंबईतून निरीक्षक म्हणून आले, निरंजन डावखरे साहेब आले, त्यांच्याबरोबर बैठका झाल्या.
हं. हं.
अतुल काळसेकर साहेब आले, त्यांच्यावर बैठका झाल्या.
हं. हं.
पण जागेंच्या बाबतीतला तिढा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नगराध्यक्षाच्या बाबतीत निर्णय जो होत नव्हता त्याच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी मागं पुढं मागं पुढं होत होत्या. आणि मग पक्षानं एक विशिष्ट आम्ही पक्षाला कळवलं की निर्णय जर वेळेत झाला नाही तर मग कार्य उमेदवारांमध्ये पण संभ्रम निर्माण होतो आहे आणि आपण पुढं चालायचं कसं, आणि मग या माध्यमातून वरच्या स्तरावर निर्णय झाले.
हं.
आता या निर्णय प्रक्रियेमध्ये माझी भूमिका मर्यादित आहे, याच्यामध्ये बाकी सगळे निर्णय प्रक्रियेमध्ये वरिष्ठांपासून एकमेकाच्या कनेक्टमध्ये होते, त्यामुळे निश्चित त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली ही काही मला माहीत नाही.
पण मग तुम्हाला कोणते अधिकार दिलेत?
मला आता ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया जिंकण्याच्या दृष्टीने शहरातली सगळ्या उमेदवारांची जबाबदारी माझ्यावर आहे.
पण दोन जागांसंदर्भात तुम्ही फारच कडक भूमिका घेतली होती, त्या दोन जागांमुळे.
नाही, कसं असतं बघा, त्या जे दोन्ही मत प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये पाठीमागचं हिस्ट्री सगळी, लोकसभा, विधानसभा, त्याच्या अगोदरची निवडणूक, ह्या सगळ्याचा अभ्यास होता आणि त्या पद्धतीनं मग वरिष्ठांकडे ती सगळी माहिती पोचवली गेली, उमेदवारांची माहिती पोचवली गेली.
हं. हं. हं.
आता ह्याच्यामध्ये कसं आहे की आमच्या स्तरावरती खालीसुद्धा आम्हाला जे वाटलं ते आम्ही कळवलं.
हं.
त्याच्यानंतर जे आमचे निवडणूक प्रभारी निरीक्षक होते त्यांनी त्याच्यावरती निर्णय केला. त्याच्यानंतर जिल्ह्याचे निरीक्षक डावखरे होते त्यांच्याशी चर्चा आणि त्याच्यानंतर पक्ष कार्यालयाने निर्णय केला. आमच्याकडून आम्ही पर्यायी दिले होते की बाबा हे जर होत नसेल तर काय करता येईल, पण शेवटी वरिष्ठांच्या ज्या निर्णयामध्ये ह्या बाबतीत काय निर्णय झाला तो काही मला माहीत नाही आणि तसं काही माझं खालच्यांशी कोणाशी बोलणंही झालं.
हं. त्यांना पण राष्ट्रवादी सांगते की आम्ही नगराध्यक्ष पदासंदर्भात तडजोड करायला तयार होतो, राहिला प्रश्न जागांचा, तर त्यामुळे ही युती तोडली गेली असा आरोप थेट त्यांनी युतीवर केला, युतीच्या नेत्यांवर केला आहे.
बघा, युतीच्या नेत्यांमध्ये ते ते नेते आहेत, खरं म्हणजे नेत्या नेत्यांनीच त्याच्यामध्ये निर्णय करायला पाहिजे. आम्ही कार्यकर्ते काय चांगल्या कार्यकर्त्यासाठी शिफारस करणार. कसं आहे, पाच वर्षांना निवडणूक येते तर आपल्या कार्यकर्त्यांसाठी प्रत्येकजण ते असतील आम्ही असतील, पण निर्णय करताना युतीचे हे नेते म्हणून ते पण आहेत, वरिष्ठ लेवलवरती जाऊन त्यांनी लीड घेऊन जर काही गोष्टी केल्या असत्या तर कदाचित आता मग आम्ही महायुती म्हणून पण लढलो असतो.
चिपळूणमध्ये भाजपची ताकद बऱ्यापैकी आहे, तर तुम्ही ठीक आहे, तुमचा निर्णय राष्ट्रवादीच्या बाजूने नाही झाला, तुम्ही पक्षाकडनं उमेदवार न लढण्यामागचे कारण काय नगराध्यक्ष पदासाठी?
बघा, पक्षाकडनं आमची शेवटपर्यंत निर्णयासाठी मागणी होती, आमची होती, कार्यकर्त्यांची होती. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की नगरसेवकाच्या बाबतीतसुद्धा तिढा सुटत का नव्हतं की प्रत्येक जणांचं म्हणणं होतं की नगराध्यक्षाचा उमेदवार जाहीर, त्यामुळं प्रत्येकजण मागं पुढं करत आहेत. कोण म्हणत होते आम्हाला तुम्ही नगराध्यक्ष द्या, आम्ही एवढ्या सीटा घेतो. आम्ही म्हणायचो आम्हाला द्या, आम्ही एवढ्या सीटा घेतो. पण हा निर्णय करताना काय असतं, पक्षाची पॉलिसी, तिन्ही पक्षात महायुतीमध्ये वरिष्ठ नेते, कारण शेवटी हे मोठं पद आहे नगराध्यक्ष, हे तुम्ही खाली जरी काही विचार केला तरी वरती वरिष्ठांच्या जवळच काही निर्णय होतात की बाबा कुठल्या जागा सोडायच्या कुठल्या नाही. पक्षाकडेही वेगवेगळे सर्वे असतात, ह्या सर्वेच्या माध्यमातूनही काही गोष्टी त्यांना ते माहिती करून घेतात. या सगळ्यातनं हा निर्णय वरिष्ठ लेवलवर झाला.
पण मग तुमच्या नेत्यांची बार्गेनिंग पॉवर कमी पडली,
नाही, असं होत आहेत ना, आमचाच पक्ष आता याच्यामध्ये मोठा आहे ना हो. आज आम्ही सत्तेमध्ये मुख्यमंत्री आमचा म्हणल्यानंतर आम्ही बार्गेनिंग पॉवर कमी पण
मग तुमच्या पक्षाला उमेदवार का मिळाला नाही नगराध्यक्ष पदासाठी?
नाही. मी काय सांगितलं, त्याच्यामधली ज्या काही गोष्टी असतील, निवड निकष असतील, उमेदवार कोणाला द्यायचा, त्या निकषात कुठं काहीतरी कमी जास्तपणा झाला असेल. शेवटी कसं आहे की हा निर्णय पूर्णपणे वरिष्ठ पातळीवर झाला. पण एक आहे की पक्षाच्या माझ्या कार्यकर्त्यांनी आम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षपद मिळावं यासाठी आम्ही आग्रही होतो.
मग आपल्याकडनं कोणाची नावं होती चर्चेमध्ये?
तीन चार नावं होती आमच्याकडे.
कोण कोण तरी?
नाही, आमच्याकडे बाबू तांबे होते, शशिकांत मोदी होते, विजय चितळे होते, आशिष खातू होते, असे महिलांमध्ये सुद्धा आमच्या खेराडेताई होत्या.
हम्म. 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 हम्म.
हे आमच्याकडे चांगल्या पद्धतीचे उमेदवार होते.
हम्म. आपण म्हणताय वरिष्ठ पातळीवर हे निर्णय झाले. पालकमंत्र्यांनी दहा नावं राष्ट्रवादीची मंजूर केली होती, सँक्शन केली होती, ती स्थानिक नेत्यांनी डावलली असा आरोप होतोय, काय सांगाल?
नाही, मी स्थानिक नेत्यांच्या माझ्या बैठकीमध्ये तर अशी कुठे चर्चा झाली नाही डावलली दहा नंबर, कारण त्यांचे चव्हाण साहेब होते, त्यांचे एक तीन चार कार्यकर्ते होते, राष्ट्रवादीचे होते, आम्ही होतो, आम्ही एकत्रित चर्चा केली. त्याच्यावरती असं काही दहा नावांचा कुठला विषयच झाला नाही. दोन ते दोन ते तीन प्रभागामध्ये ज्या काही गोष्टी होत्या, आमच्या दोन प्रभागामध्ये त्यांची मागणी होती, एक शिवसेनेच्या प्रभागामध्ये मागणी होती.
म्हणजे पालक
या व्यतिरिक्त हां, फक्त एक होतं की वरून सांगितलं होतं की तुम्ही सगळ्यांनी मिळून नऊ नऊ नऊच्या फॉर्म्युल्याने लढा, म्हणजे नऊ त्रिक सा नाही नऊ नऊ दहा म्हणजे एक आर पी एसाठी ती आपली एक सीट अशी होती की ती मग कोणाच्या पक्षाच्या कोट्यातनं द्या किंवा कोणीही द्या.
नऊ नऊ आणि दहा. हम्म.
तेव्हा आम्हीसुद्धा त्याच पद्धतीने तयार केली. फक्त जिथं आमची पारंपरिक आम्हाला वाटत होतं की बाबा हे आमचे हक्काचे मतदारसंघ आहेत तिथे आम्ही जोर लावून होतो. जिथं सेनेला वाटत होते तिथे सेना मागत होती आणि राष्ट्रवादी जिथं वाटत होती तिथं राष्ट्रवादी करत होती. त्याच्यामध्ये आम्ही समन्वय सगळा घडला, काही पर्यायांची चर्चाही केली. पण मी तुम्हाला जसं सांगितलं की नगराध्यक्षाच्याच निर्णयामध्ये जो डिले होत होता त्याच्यामुळं बैठकीमध्ये अंतिम निर्णय काही होत नव्हता. आम्ही जरी चर्चा केली तर शेवटी हा निर्णय नसल्यामुळे पुन्हा एक सगळं थांबलं जायचं.
पण व्यक्तिशः तुमचं मत काय? तुम्हाला राष्ट्रवादी सोबत पाहिजे होती? व्यक्तिशः तुमचं मत.
बघा, आपण ज्या वेळेला पक्षवरती निर्णय करतो ते पक्ष मला काय वाटतं मला काय नाही यापेक्षा
पण पक्ष नेत्यांच्या नेत्यांची मतं विचारात घेते, त्यांची भूमिका विचारात घेतो.
नाही नाही मी काय म्हणतो, आमच्या पक्षाने ज्यावेळी हे सगळं होत असताना आम्ही शेवटी भूमिका अशी सांगितली की काही करा, निर्णय तुम्हाला पक्ष लेवलवरती जो काही पक्ष युती महायुती म्हणून करायचा असतो तो लवकर करा.
हम्म.
आणि त्या माध्यमातून आमच्या पक्षाने आमचं ऐकलं आणि आमची पहिली यादी आमची त्याच नंतर जाहीर झाली. तर आम्ही म्हटलं आम्हाला आता वाट बघायला लावू नका, कारण शेवटी किती कार्यकर्त्याला तरी आपण किती डिप्रेशनमध्ये ठेवायचं, त्याला काम करायचं आहे पुढं, त्याची मानसिकता रोज आम्ही बोलवणार, आज निर्णय झाला नाही, उद्या निर्णय झाला नाही. हे आम्ही ज्यावेळी वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिलं त्यानंतर वरिष्ठांनी निर्णय घेतला. फक्त निर्णय करताना महायुती युती हा पक्षाच्या आणि त्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला निर्णय.
पण कोणताही नेता हा बेरजेचं राजकारण करतो. आज राष्ट्रवादी तुमच्यासोबत नाही तर त्याचा काही फटका बसू शक शकतो असं वाटत नाही?
बघा, ज्या वेळेला आपण एकत्र असतो त्यावेळेला सगळंच बरोबर होईल असं पण नाही, आणि एकटे असतो म्हणजे आपण सगळं चुकीचं होईल असं पण नाही. आज आमच्या चांगल्या कार्यकर्त्यांना ते जरी नसले तरी जास्त कार्यकर्त्यांना संधी मिळाली, कदाचित ती संधी आता कमी मिळाली असती. आज त्याच्यामधल्या सक्षम कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली सुद्धा आहेत. आता कसं आहे, पाच वर्षांनी एकदा निवडणूक येते, या निवडणुकीमध्ये जर आपण आपल्या कार्यकर्त्याला संधी दिली घेऊ शकलो नाही तर पुन्हा पाच वर्ष जातात.
मग भाजप एकटा लढला असता तरी सुद्धा जास्त संधी मिळाली असती.
बघा, आमची तीही तयारी होती, फक्त कसं नाही कसं असतं शेवटी करावं लागतं.
स्वबळावरची पण तयारी होती,
आता आम्ही एकत्र नाही, राष्ट्रवादी उभीच राहिली ना, त्याने उमेदवार केलेत की सोळा उभे. शेवटी या सगळ्या पर्यंत विचार करायला लागतो. आमच्याकडं ती आपण तिघं सगळ्या बाबतीत हा सगळ्या बाबतीतली तयारी ठेवली होती, कारण ती ठेवावीच लागते.
म्हणजे तुम्ही तयारी ठेवली होती अठ्ठावीस जागांसाठी.
जर तुम्ही नाही ठेवली तर मग तुम्ही बेसावध असाल तर मग आपल्याला समोरच्या समोर सरेंडर व्हायला लागतं.
आज कसं आहे की आम्ही ती तयारी ठेवली. आज आमच्या पदरामध्ये बारा सीट होत्या, एक सीट आम्ही नंतर ॲड तडजोडीनं मागं घेतली वरिष्ठांच्या सांगण्यावरून, नाहीतर भाजपकडं आज अकरा सीट आहेत. उद्या समजा आमची ती जर पंधरा किंवा सोळा मिळाल्या असत्या तरी लढवायची तयारी होती, किंवा नऊ मिळाल्या असत्या आघाडीत तरीसुद्धा आम्हाला ते ॲडजस्टमेंट करावी लागली असती. हा, त्यामुळे कसं आहे की सगळे पर्याय राजकारणामध्ये आपण ठेवावे लागतात आणि त्या पर्यायाच्या माध्यमातूनच आपल्याला आपला पक्ष, आपले कार्यकर्ते पुढे न्यायचे असतात.
राष्ट्रवादीचं म्हणणं असं आहे किंवा खुद्द आमदारांनी असं सांगितलं आहे की त्यांची मुंबईत मीटिंग झाली तिथे आम्हाला बोलवलं नाही, चिपळूणमध्ये मीटिंग होती तिथे आम्हाला बोलवलं नाही आणि आम्हाला शेवटपर्यंत त्यांनी अंधारात ठेवलं, झुलवत ठेवलं.
नाही, मुंबईतली जी मिटिंग होती त्याच्यामध्ये आमची जी चर्चा झाली त्याच्यामध्ये ते नव्हते, ही वस्तुस्थिती आहे. पण चिप नाही नाही आम्ही काय सांगितलं लक्षात घ्या.
म्हणजे बोलवलं नाही म्हणून ते नव्हते.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या की खरं म्हणजे आमदारसुद्धा एक भाग आहेत ना महा म्हणजे आमच्या महाविकास आघाडीचा.
हो,
आज चिपळूणमध्ये खरं म्हणजे या बाबतीत त्यांनी पुढाकार घेऊन या सगळ्या गोष्टी करायला हव्या. त्यांनी जर ह्या गोष्टी केल्या असत्या तर मला नाही वाटत की अडचण आली असती, कारण त्यांचे सगळ्यांचे संबंध चांगले आहेत.
म्हणजे तेच जबाबदार आहेत.
नाही नाही जबाबदार म्हणत नाही. काय होतं की या सगळ्यामध्ये कुणी बोलवलं न बोलवलं यापेक्षा त्यांनी जर लीड करून जर काही गोष्टी केल्या असत्या. आता माझी अडचण अशी होती की मी त्या पक्षात प्रवाहात नवीन आलो, त्यामुळे माझ्या दृष्टीनं काय होतं की जी देईल ती जबाबदारी ही आपण समर्थपणे पाळायची आणि आपल्याकडनं आपले उमेदवार चांगले उमेदवार निवडणं याच्यासाठी मी प्रायोरिटीनं काम करतो.
म्हणजे आमदार कमी पडले, ते प्रक्रियेमध्ये नव्हते.
नाही, कमी नाही, कसं आहे ते आज जे म्हणतात ना की विश्वासात घेतलं नाही, तर आमचं माझ्यासारख्याचं मत होतं की थोडंसं या सगळ्या शेवटी कसं असतं कार्यकर्त्यांसाठी आणि सगळ्यांसाठी आपण कुठंतरी दोन पावलं मागं पुढं घेऊन जर ह्या सगळ्या गोष्टी जुळवून आणण्यासाठी जर आता त्यांनी प्रयत्न केले नाहीत असं मी म्हणणार नाही, कारण त्यांचे संबंध वरती आहेत, कदाचित प्रयत्न झाले असतील मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की अधिक भक्कमपणे आम्ही लढलो असतो चांगल्या पद्धतीने, एकत्रित तिघं असतो तर अधिक भक्कमपणे आम्ही लढलो असतो आणि त्याचा फायदा आम्हाला झाला असता.
हां, असं तुमचं वैयक्तिक मत आहे, ते पक्षाला कळवलं होतं.
हो, नाही नाही पक्षाला या सगळ्या गोष्टी माहितीच आहेत की असं काही नाही की बाबा कुणाला बाजूला करायचं किंवा काय. फक्त निर्णय प्रक्रियेमध्ये शेवटचा एक दिवस, एकच दिवस अगोदर आमची म्हणजे ही हे झाली, म्हणजे निवडणुकीचे अर्ज भरायला सुरुवात व्हायच्या अगोदरच पर्यंत आदल्या दिवशी दुपारच आम्हाला पहिली यादी जाहीर झाली, मग इथपर्यंत ह्या गोष्टी चालू होत्या.
पण एक मतप्रवाह म्हणा किंवा कार्यकर्त्यांमध्ये चर्चा अशी आहे की विधानसभेला आपण त्यांच्या विरोधात लढलात, चांगली लढत दिलीत, तर ह्या गोष्टीचा थोडा कांगोरा आहे या घडामोडींमागे. काय वस्तुस्थिती आहे?
नाही तसं नाही ना, कसं आहे बघा,
तुम्हाला ते नको होते असं म्हटलं जात आहे.
वि विधानसभेची गोष्ट वेगळी, एकदा हे विषय झाला, मी त्या प्रवाहात आलो, असं आहे का मग मी त्या प्रवाहात आलो सगळेच माझ्यासोबत आले.
त्यामुळे मी सुद्धा असं म्हणणार नाही की त्यावेळची जी माझी ताकद आहे ती सगळीच्या सगळी ताकद माझ्यासोबत आहे आणि म्हणून मग मी विरोध केला आहे. उद्या पाच वर्षानंतर ज्यावेळी विधानसभा येईल त्यावेळी पक्षाची स्थिती, पक्षाची समीकरणं, येणारी राजकीय तिथली स्थित्यंतर ह्याच्यावरतीच निर्णय होणार आहे. आज तसं असतं तर संगमे देवरुखमध्ये आघाडी झालीच ना महायुती. माझं प्रांजळ मत असं असतं की आपल्या कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणं. मी भारतीय
तुमचा रोख पूर्णपणे शेखर निकमांवरच आहे,
नाही, तसा विषयच नाही. कारण कसं आहे की त्यांच्याशी सुद्धा या बैठकीमध्ये ज्या काही एक दोन सीटची चर्चा हो झाला, आम्ही बसलो होतो ना बैठकीला, त्याच्यामध्ये ज्या सीटची चर्चा चालू होती त्या चर्चांबाबतीतली ज्या काही एक दोन विषय आपल्याला अडचणीचे होते त्याच्यात काय करायला पाहिजे हे सुद्धा माझ्या आणि सरांशी बोलणं झालं होतं.
पण तुमचा आणि त्यांचा टॉक झाला का?
त्याप्रमाणे मी त्यांना म्हणलं होतं की तुम्ही सर वरती बोला आणि हा विषय सोडून घेऊया.
पण आज Prashant Yadav यांचं इतकं भक्कम स्थान निर्माण झालंय की त्यांनी जर शब्द टाकला असता आणि त्यांनी राष्ट्रवादीला सोबत घेण्याची सूचना किंवा मागणी म्हणणं मांडलं असतं तर आज राष्ट्रवादी पण दिसली असती.
नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी निरीक्षक आले आमचे निरंजन डावखरे, त्यावेळेला मी स्वतः गाडीतून त्यांना सांगितलं की आपण पहिल्यांदा सरांची भेट घेऊया आणि आम्ही त्यांना फोन करून सरांच्या ऑफिसमध्ये भेटायला गेलो. त्याच्या अगोदर आमच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांची चर्चा होत होती. माझा डायरेक्ट कधी त्यांच्याशी त्यांच्या कुठल्या पदाधिकाऱ्यांनी मला संपर्क केला नाही आणि सरांचाही नव्हता झाला. पण ज्यावेळी वरून निरीक्षक आले त्यावेळी आम आमची पहिली ज्यावेळी मी भेटलो त्यांना खेड म्हणजे खेडपासून आम्ही एकत्र आलो, त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की पहिल्यांदा आपण सरांकडे जाऊ. त्याच्यामध्ये सदानंद चव्हाण नाराज झाले की तुम्ही मला सांगितलंच नाही, तुम्ही डायरेक्ट आमदारांबरोबर बसलात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हे ते त्यांचा गैरसमज होण्याचा विषय नव्हता, पण आम्ही पहिले त्यांच्याकडे गेलो की त्यांना वस्तुस्थिती त्यांची म्हणलं समजून घेऊया. माझ्या कानावर जेवढ्या गोष्टी होत्या ते त्यांच्याशी मी कल्पना दिल्या आणि मग त्यानंतर आम्ही तिथं दोन बैठका केल्या. पण त्याच्यानंतर ते वरती संपर्कात होते, चव्हाणसाहेब संपर्कात होते आणि मग नंतरच्या प्रक्रियेमध्ये ज्या काही सीट सीट वाटप झाली त्याच्यामध्ये मला जास्त काही माहिती नाही. त्यातल्या काही गोष्टी असतील ते त्यांनाही माहीत असतील किंवा आमच्या निरीक्षकांना माहीत असतील.
आज तुमच्या उमेदवारासमोर रमेश कदमांसारखा बलाढ्य नेता उभा आहे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी, त्यांना भास्कर जाधवांची साथ आहे, तर तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या नेतृत्वाची ही कसोटी आहे?
नाही, शंभर टक्के कसोटी, कारण प्रचंड अनुभव आहे भाईंकडं, अनेक निवडणुका त्यांनी बघितलेल्या आहेत, नगराध्यक्षपद बरेच वर्ष भूषवलेलं आहे, आमदार म्हणून भूषवलेलं आहेत, संघटन कौशल्य आहे. पण एक निश्चित आहे की आत्ता आम्ही ज्या पद्धतीने लढतो किंवा ज्या पद्धतीने आमच्याकडे जे उमेदवार आहेत त्याचा प्रभाव
हम्म. हम्म.
केंद्रातलं मोदी साहेबांच्या सरकारनं केलेलं काम आणि महाराष्ट्रामध्ये आज मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब जे करतायत, या सगळ्यांचा परिपाक आणि ह्या सगळ्यांचा जो काही वातावरण निर्मितीचा जो फायदा आहे किंवा जे केलेल्या कामांच्या आजपर्यंतच्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आम्हाला इथं निश्चित फायदा मिळणार आहे.
हम्म.
कारण आम्ही सगळे निवडलेले चेहरे हे जनमानसामधले चेहरे आहेत. पक्षाने तशा पद्धतीच्याच सूचना करून पक्षाने एक नाही दोन नाही तीन तीन वेळा इंटरव्ह्यू घेऊन हे असे चेहरे आज आम्ही लोकांसमोर आणलेत की ज्यांच्याकडे विजन आहे, विकासासाठी काहीतरी करण्याची धडपड आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रसर असणारी मंडळी आहेत. आणि म्हणून म्हटलं की जरी निवडणूक अवघड असली तरी आम्हाला कठीण आहे असं आज तरी या सगळ्या परिस्थितीवर वाटत नाही.
कठीण नाही आहे.
कठीण नाही.
तुम्ही प्रचारामध्ये भाग घेताय, चित्र काय दिसतंय?
अनेक ठिकाणी लोक भेटत आहेत, समस्या मांडतायत. कसं आहे, आठ वर्ष निवडणूक झाल्या नाही, प्रशासनाच्या निर्णयावरती अनेक गोष्टी झालेल्या आहेत. त्या प्रभागामध्ये खरोखर लोकांच्या खूप अडचणी आहेत. पण लोक म्हणतात आत्ता काय आहे की आम्ही कमीत कमी हक्कानं तुम्हाला फोन लावून सांगू शकतो, कारण आमचे तुमच्याशी कनेक्ट आहेत. आम्हाला नक्की वाटते की तुम्ही या माध्यमातून शहराला न्याय द्याल, आमच्या प्रश्नांना न्याय द्याल. अनेक छोटे छोटे प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांना खरंच विलंब लागायची गरज नाही, पण आपण ते करण्यासाठीची मानसिकता असणारी आपली स्वतःची यंत्रणा असली पाहिजे आणि तशा पद्धतीचं काम नक्की या नगरपालिकेमध्ये आपण करून दाखवू.
लोकांनी आपणाला अडचणी सांगितल्या. हा प्रशासनाचा कालावधी हा तीन साडेतीन वर्षांचा होता, त्याच्या आधी आपल्याच पक्षाचा नगराध्यक्ष होता.
बघा ना, आज हे बघा काही कामं इम्प्लिमेंट झालेली दिसत आहेत. शेवटी ह्याच्यासाठी एक प्रोसेस आहे. आज तुम्ही अनेक गोष्टी बघताय, ग्रॅव्हिटीची पाणी योजनेचा विषय असेल, पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं आहे. आज मुरादपूरचा पूल असेल तो तुम्हाला आज दिसतो आहे. आज तुम्ही जर विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक दिसतंय, दहा वर्ष बंद झालेले, आज दहा वर्ष बंद असलेलं आपलं सांस्कृतिक केंद्र चालू झालं आहे. कसं आहे की ह्या सगळ्या मंजुऱ्या पहिल्या अडीच वर्षामध्ये युतीचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट झाल्या, त्या आता दिसत आहेत ना. पण त्याच्यानंतर नेमकं त्या इम्प्लिमेंट व्हायच्या वेळेलाच कालावधी संपला आणि प्रशासक लागला. त्यामुळे काही गोष्टी निश्चितपणे त्याच्यामध्ये मी म्हणत नाही की सगळ्या बरोबर आहेत, मागं पुढं झालेल्या आहेत, लोकांच्या तक्रारी आहेत. आज तुम्ही सांगितलं की एक मोठा प्रश्न आज आपल्याकडे भेडसावत आहे की पुराचा प्रश्न, ब्लू लाईन रेड लाईन. ठीक आहे, गाळ काढतोय आपण, सगळं काढतोय, पण तीव्रता का कमी होत नाही?
जर एवढ्या तीन वर्षामध्ये आपण जर गाळ काढला आहे तर आपली ब्लू लाईन रेड लाईनचं फेर सर्वे होऊन ती हलली पाहिजे होती. याच्यासाठी ज्या काही गोष्टी सिस्टीममधून करण्याच्या गरजेच्या आहेत, ज्या ठिकाणी त्या पोचल्या पाहिजेत, ज्या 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 स्तरावरून ते निर्णय व्हायला पाहिजेत, ती निर्णय करणारे स्तर आपल्या हातात पाहिजे आणि आज ते पर्यायाने आपल्याकडे आहेत. आता या सगळ्या बाबतीत निर्णय करायचा अंतिम निर्णय करणारी यंत्रणा ही केंद्र सरकार आहे. आज केंद्रामध्ये मोदीजींचं एन डी एचं सरकार आपलं आहे, महाराष्ट्रामध्ये आज आपण फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे आणि उद्या आपली जर ह्या ह्याच्यामध्ये सत्ता आली तरच ह्या सगळ्या गोष्टीला आपण न्याय देऊ शकतो. आणि म्हणून मी सांगितलं की खऱ्या अर्थानं पूरमुक्त करायचं असेल तर चिपळूण नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना यांची युतीच सत्तेवर येणं गरजेचं आहे. तर आपण कायमस्वरूपी, कारण फंडसुद्धा फार मोठ्या प्रमाणात लागणार आहे, कारण नुसते र खोली करून चालणार नाहीत, अनेक घटकांचा विचार करायला लागेल, इथल्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करायला लागेल, पाण्याचा योग्य पद्धतीनं निचरा होत नाही आहे, पाहिजे त्या पद्धतीचा उतार नाही आहे, ग्रॅव्हिटीचा विषय आहे आणि गाळानं प्रचंड भरलेला आहे. तुम्हाला त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात फंडिंग आणावं लागेल आणि ते आणायचं असेल तर या सगळ्या यंत्रणा तुमच्यासोबत पाहिजेत. केंद्रापासून अनेक परवानग्यांच्या अडचणी आहेत, मेरीटाईम बोर्डच्या असतील, अशा अनेक परवानगी आहेत की तिथे आपल्याला काही निर्णय करावे लागतील आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण चिपळूण शहर पूरमुक्त करू शकत नाही.
आपण मगाशी काही कामं सांगितलीत, पण चिपळूणमध्ये सध्या एकही असा चांगला रस्ता नाही की जे जो सुरळीत आहे, लोकांना चांगला आरामदायी प्रवास कर करता येईल. चिपळूणमध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दा गाजतोय, तर त्याला तुम्ही कसं सामोरं जाल?
बघा, या मागच्या काळामध्ये रस्ते असतील, विकासाच्या सांडपाण्याच्या योजना असतील, स्ट्रीट लाईट असतील, ह्या अनेक वर्षाच्या पारंपरिक पद्धतीनं कामं केली जातात. आता हा बदल करण्याची गरज आहे. आज तुम्हाला मी सांगितलं की जी शहरं आत्ता भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना युतीकडे आहे त्याच्यासाठी पक्षानंच सात पदरी राजमार्ग अशा पद्धतीत आता आपण ते देतो आहोत. पक्षानं वरनं पाठवलेलं आहे की हे सात पदरी कार्यक्रम हे पूर्णपणे त्या शहरात राबवून शहर स्मार्ट सिटी म्हणून पाच वर्षात करण्याचा तुम्ही लोकांना अभिवचन द्या आणि त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ही राज्य आणि केंद्र शासनामार्फत त्या नगरपालिकेंना किंवा महानगरपालिकांना देण्याचं भाजपचं धोरण आहे.
म्हणजे तुम्ही सागरच्या मंचावरून लोकांना आव्हान किंवा शब्द देताय का की सत्ता आली तर आम्ही चिपळूण स्मार्ट सिटी करू?
शंभर टक्के मी स्मार्ट सिटीमध्ये अनेक गोष्टी आहेत. पायाभूत सुविधामध्ये आम्ही काय करणार आहोत, त्याच्यानंतर आपण महिला सक्षमीकरणासाठी काय करणार आहोत, सुरक्षित शहरा शहराच्या दृष्टीनं काय करणार आहेत, हे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये दिले. रोजगार निर्मिती कशा पद्धतीची असेल स्थानिकांची, त्याच्यानंतर पर्यटनाच्या बाबतीतलं आपण कशा पद्धतीनं काम करणार, लोकाभिमुख पारदर्शक कारभार म्हणजे आपण नेमकं लोकांना काय देणार आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत आणि त्याच्यावरती काम हे आम्हाला करावंच लागेल, कारण तो पक्षाचा अजेंडा आहे.
हा रोडमॅप तुम्ही तयार केलेला आहे, पक्षाने दिलेला आहे.
आम्ही नाही, पक्षानं तो दिलेला आहे आणि तो रोडमॅप पक्ष आमच्याकडून करून घेणार किंवा आम्ही आमच्या नगरसेवकांकडून करून घेणार आणि नगराध्यक्षांकडून.
एक जाता जाता मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आवाहन करेन की ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाते. या युतीमध्ये असणारे सगळे चेहरे हे खऱ्या अर्थानं या शहराला न्याय देण्याच्या दृष्टीनं काम करतील. आम्ही सगळी मंडळी त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षित असलेला विकास घडवण्यामध्ये कमी पडणार नाही आणि त्याचबरोबर या शहराला ज्या पद्धतीनं ही ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे, एकेकाळचं जे शहर अख्ख्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात अतिशय चांगलं आणि नियोजित सुनियोजित शहर म्हणून ओळखलं जायचं, विकासाभिमुख शहर ओळखलं जायचं, ती ओळख आम्हाला पुन्हा करून देण्यासाठी या सगळ्या मंडळींना आपण भरघोस मताने निवडून द्या. मी आपल्याला या युतीच्या माध्यमातून शब्द देतो की आम्ही मेहनत करून ह्या शहराचा कायापालट करून दाखवण्यासाठी आम्ही स्वतः जबाबदारी, माझ्यासारखा या निवडणुकीमधला एक छोटा कार्यकर्ता म्हणून जी जबाबदारी दिली तो जास्तीत जास्त प्रयत्न करेल. आपण अनेक क्षेत्रात आमच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. आज या राजकीय क्षेत्रात आमच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी पाठबळ द्यावं. आपल्याला शंभर टक्के आपला आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील.
Prashant Yadav यांनी आजच्या मुलाखतीमध्ये जनतेला आवाहन करताना किंवा त्यांनी एक शब्द दिलाय की जर आमची शिवसेना भाजप महायुतीची सत्ता आली तर चिपळूण शहर हे स्मार्ट सिटी करू असं अभिवचन त्यांनी दिलंय. त्याचप्रमाणे आज राष्ट्रवादी जी वेगळी आहे त्या संदर्भात सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि एकूणच त्यांच्या राजकीय वाटचाली संदर्भात त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. ही मुलाखत आम्ही याच ठिकाणी थांबवतो. ही मुलाखत आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा SagarWave. प्रशांतजी, धन्यवाद.
धन्यवाद.
राजकीय क्षेत्रात आपलं वकूब बनवायला उभं ठाकलेलं हे व्यक्तिमत्व निव्वळ राजकारणी नाही, तर एक यशस्वी उद्योजकही आहे. कोकणामध्ये दुग्ध व्यवसायाची त्यांनी सुरुवात केली आहे. सहकार आणि रोजगार यावर त्यांची मतं काय आहेत ते जाणून घेऊयात, पण पुढच्या भागात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. SagarWave.